I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर आज व्हिडिओची रक्षाबंधनपासून सुरुवात करते. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला मग आजचं डेली इकडं आले पप्पा नानांकड. तर राख्याचं तर दुपारनंतरच हे म्हणतात नाही का मुहूर्त, तर दुपारनंतरच काढल बांधल मी राख्या. तर श्री इथं खेळतीये, बाकीची नाश्ता करते तुझ्या गळ्यात. ती बघा, ती बघ, ती पण सोडत नाही.
ती सोडती का बघितलं बारकी बेबी ना ते.
ते पण
जा जा जा, तू बस म्हणा, तिला म्हणा तू बस.
जा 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 जा. तू आण.
तू कसली आहे?
आणि जा, जा, तू आण जा, तू आण जा.
ती बी सोडी नाही आणि हे बी. बसली तर तसंच बसली तर बसली. आता ये
आणि ते पाय बघा.
जा, जा, तू जा बाबू, तू जा, आण जा.
आईला कडक व्हिडिओ आला बरं का.
हा हा,
हे आडवच काढते ना म्हणतो. उतरत नाही आता.
कसं बसतंय, लय क्यूट आहे, लय चांगलं.
आवाज देते.
जा, आण जा, आण जा. सांगतीये. ए, पडेल पडेल पडेल. नाही नाही नाही, भांडणं करू नका. सोड सोड सोड. तिची चेअर आहे, तिची चेअर आहे. दोघी बसा, दोघी बसा. थांबा, ओरडू नका, ओरडू नका. ओरडू थांब, सोड सोड. ओरडू नको बाबू, ओरडू नको.
नाही नाही, मला पण नाही आलं.
हो, काही म्हणलं तरी हो.
अहो ताई, रात्री गाणं लावलं होतं नाही का? कुठलं गाणं होतं दाजी?
आणि तुम प्यार किसी और का. दाजी म्हणतात येऊ का नको आतमध्ये आता.
दाजी, जायचं का नको?
वहिनी तुम्ही नसल्यावर गाणे बघा.
नाही आता गाणं टीव्ही लागलो काय करतो ते?
आणि दिसते ना शेवटी.
घे घे घे, बसा बसा बसा.
गपचूप गपचूप घे आता, नाही तर मारल ती घेईल तिकडे जा. देवा, ती काय करते आता? तिनं काहीतरी आणलं अजून.
बस बस बस.
आली बरं का, आली.
खेळते.
तिला गाणं लावून दे ना कुठलं बी. नाचते.
ती केसात लावायला लागली.
हा, हा.
काय लावायचं?
ती विसरली ते.
अगं जा ना, आण जा. उचलून आण काकाला घे.
मामा गेले, आपण लवकर राख्या घेऊन येऊ आपण. राख्या नाही चाललं का आपण?
बघ आता ती एक पोर थोडी ना उचल.
राख्या, नारळ, केळी, पेढे हे सगळं काय जे लागतं ते रक्षाबंधनसाठी सगळं सामान घेऊन आलो. त्यासोबत थोडेसे फुलं पण आणले होते. तर म्हणलं चला मग ताट वगैरे रेडी केलं. ताटात पण खूप छान असं सजवलं होतं. तर त्यानंतर म्हणलं पाटाच्या साईडनी पण सजवून टाकावं का, तर फुलं होते एक्स्ट्रा. मग म्हणलं छानसं सजवायला चालू केलं होतं. तर का तर बसल्यानंतर फोटो वगैरे पण खूप छान येतात सजवल्यानंतर. तर मग सगळ्यांची कामच चालू होते का तर सगळे घरूनच काम करत होते त्या दिवशी.
तर म्हणलं चला मग ह्यांची सगळ्यांची कामं चालू होती तोपर्यंत आपण आपलं पटपट पटपट आवरून घ्यावं.
मामा बोलू का मामा?
आता हात झोपलाय मामा.
हा का?
नाही का? जाऊ का मग? राखी बांधायला.
थांब ना माझा अथर्व वर बघ नाही बाबू.
लट्टू गोपाल, ए लट्टू गोपाल, ए लट्टू गोपाल.
थांब, बाबू, हा आत्याकडे बघ बाळा.
मार्तंड अथर्व इकडे बघ.
टोप्या नाहीत का? टोप्या नाही. दोन्ही हाय बघ. हा टाक. डोक्यावर टाक, डोक्यावर. हा
मारायचं असं तोंडावर.
हा ऐक ऐक, इकडे बघ.
थोडं जातान का?
ताट पकड, ताट पकड,
जातान का पुढं थोडं? ओळ.
मी पुढेच असतोय.
ताट पकड. हा दोन्ही हाताने
दोन्ही हाताने.
मला माहिती आहे.
ओवाळ, ओवाळ असं नीट पकड.
गुड गर्ल. चला वरती.
उठा उठा, लावा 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 लावा.
चला दादा ये. आई ग.
चला.
हे कर दादाला, हे धर, हे धर. या ये ये.
दादाला स्माइल करतोय बरं का.
बघा मला काय करायचंय, मला मला इथं बसून दिलं नाहीत ना, आता मला काय करायचंय मला.
आता तुम्ही बघा. फोटो काढायला ये बा.
बाबू पप्पाचं पॉकेट आण रं.
ते तुमच्या हातात राहू द्या, मी नानाची कामं करते.
नको
या.
माझा नंबर.
कादंबरी पडशील खाली. हा वहिनी चला आता या लवकर. थांब ना तू पण.
मोबाईल राहून द्या.
या ना आता 2 मिनिटं झालं की आता या, झालं त्यांचं.
ये आता झालं, माझं झालं ये.
त्यांना फक्त एकट्याला बसायचं होतं.
बसा तरी.
या
वहिनी बघितलं का? वहिनी बघते मला नंतर लक्षात ठेवते मी.
बस बस लगेच बस खाली लगेच.
तिथं बसा इथं.
मला उंच व्हायचं होतं.
आहे ना, नाही बसा तिथंच असं.
मग उठू नका, उठू नका.
आहे वहिनी.
दोनच चालू आहे. फोटो बी येतच नाही.
काय राव त्याला.
तुमचं काम मम्मी.
इकडे बघा मीरा, तुझे कसं ते?
आ? तर तुम्हाला तिकडून तिकडून काढा की जरा फोटो.
हा तिकडे जरा समोर जरा, त्याच्या समोर जा,
कचरा कचरा.
पार्टनर.
असं जरा. हा
कुठं जायचंय का?
खाली वाटते ना तू पण.
ठेव.
आम्ही जाऊ, मी जाऊ का मग?
आ?
पेड्यावर लक्ष नानाचं.
हा हा
हा बांधली.
जाऊ का मग मी?
हा जावा जावा.
कुठे आलात?
खाली दुकानात.
मीटिंग आहे का? पप्पा इथं येते.
दे बाळा.
सॉरी गे.
काय सगळं आहे त्याच्यात. अंगठी बरं का वहिनीची.
असं लावलंच नाही तो.
भेटतेच नाही अंगठी. काय टोपी लावते.
असं लय मोठं सोनं झालं पाहिजे माझ्याकडे.
लय मोठे.
मला आवडलं त्या.
इकडे बघा.
लय जोराचा पाऊस आलाय.
आज नाही जायचं बेटा.
ताईंना ताटात ठेवले का?
झालं पाहिजे.
ताईंना ताटात ठेवले का?
पॅन्ट मध्ये चावी आहे.
त्यांना ठेवा आधी बहिणीला.
हा, त्यात आहे का चावी?
आता तुम्ही दोघं पण सोबत
टाकून दे.
ठेवा आधी.
हा बाप्पा नाही का? ए, तुझं ऑनलाईन देतो मी.
माझ्या खिशात बसतील बरोबर, तिकडं आणा.
तुमचंच येतं.
उलट ती ताई.
हे उजव्या हाताने असं असतं, असं असतं का?
सॉरी, हा, असं बरोबर. तिकडून बसली ना म्हणून समजलं नाही.
मग मला बी तसंच झालं.
राखी बांधायची होती तर एवढं चिडायची काय गरज आहे मग?
दोघी.
नाही नाही दाजी, व्हिडिओ काढते ना.
हा.
राखी बांधायची नव्हती तर एवढं चिडायची काय गरज आहे?
ती वाली का ती वाली?
ती वाली रेड वाली.
ऐका ना, मग असं पण बसावं लागेल ना? मी इथंच बसणार आहे आता.
दोघं दोघं
मग आणि तुम्हालाच बांधलं, तुम्हाला त्यांना नाही बांधायची का?
नसती, त्यांना नसती. मग तसे नाते मग ते माझ्या वास लागतील की.
ते नाही, ताईंना नाही बांधायची.
हा हा, ताईला मी बांधणार.
बाबाचं नाव सांगत.
तिकडे बघ दाजींकडे.
ते आणायला मी गेलतो तिच्यासोबत, तर तिने ती लटकन लावायचं ते त्याला सांगितलं होतं त्या माणसाला.
बरं लक्षात आहे सगळं.
अरे कृष्णा,
हे बघा. आता बोला की हे कशाला लटकन?
लटकन लटकन कसले कसले लटकन माहितीत कस काय?
मला माहिती आहे लटकन, त्यात काय एवढ्या सगळ्या मैत्रिणी होत्या माझ्या. दोनच असतात ना, कानातलं लटकन एक ह्याचं नाही.
ताईला राग येतोय हा?
राग येतो तर काय करणार, काय करणार आहे ताईला?
ताईला का त्या ताईला? मला कशाला राग?
नाही त्या ताईला
त्या ताईला,
या.
काय करणार आहे तू?
त्यांच्या ताईला.
हा,
त्यांना त्यांना ब्लाऊज वरची लटकन सुद्धा माहिती आहे.
अरे मला सगळं
मग काय तर. काय आलं ते? हा, झालं.
फोटो काढ आमच्या दोघीचा छान.
तुला माहिती नाही, माहिती आहे ना? अरे पट्ट्या, मी साधा भोळा होतो म्हणून.
बस. ए, नका नका नका, मूड ऑफ कर नका वहिनीचा.
नाही, मी कुठं काय, तिला जमतंय, तिला माहिती आहे.
आमचं नाही, त्याच्यावर नाही.
चला मग जेवण वगैरे झालं, आता घरी आलो. बाहेर जेवण करायला सगळेच गेलो होतो. ताई तिकडे गेली बाप्पांच्या इकडे, मी इकडे आले. का आता पाऊस होता म्हणून घरी जाणं तर काय झालंच नाही. तर उद्या सकाळी जाणार आहे. परत एकदा तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग बाय, गुड नाईट. असंच हे आपण व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या.